मी दारू संगत लग्न करणार आणि दारू पिणार, झोपणार मस्त, बस. काय नको मला.
बाया अक्का आले होते तुझ्याकडंच.
कशाला?
अगं म्हणलं एखाद्या नात्या गोत्यात पोरगी असेल तर बघ ना माझ्या सोन्याला.
बरं बघितली असती, पण पोराला नोकरी बिवकरी आहे का?
आता नोकरी नाही पण कामधंदा करतो ना गंज.
काय करतय? वावरात गावात हिंडतं का?
अगं वावरात बी जाते ना गंज, आता करते कामधंदा, लागेल नोकरी.
पण नोकरीवालाच पाहिजे बाई आम्हाला.
बाई अक्का तू तरी पाय एखादा तुझ्या नात्या गोत्यात असेल तर पोरगी.
आता काय ते तेन जी परिस्थिती सांगितली तीच परिस्थिती आमची बी. कुठं बी मुलींचं तेच चाललंय की कुठं बी कोणी म्हणते मुलींच्या घरी काही नसलं तरी बी शेवटी त्याला नोकरीवालाच पाहिजे.
आई
जिकडं तिकडं तेच आहे भूमिका आता की नोकरीवाला नोकरीवालाच पाहिजे म्हणून.
बरं ठीक आहे, येऊ का मी?
हो.
पण आहे ना लक्ष राहू दे, असेल एखादी तर सांगा मला.
हो, नाही सांगू तसं सांगू ठेपा ठेपा.
हा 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 हा. अगं बाई हरिभाऊ, तुम्ही बाहेरच भेटले बरं झालं, मी तुमच्याकडेच आले होते.
हा. हो, माझ्याकडे आलतात का?
हा काय नाही, एक काम होतं तुमच्याकडं.
हा, बोला ना, काय काम होतं?
आता भेटले म्हणून म्हटलं एखादी पोरगी असेल तर बघा ना आपल्या स्वाम्याला.
हा हा हा. अहो, पोरीचा खूप तुटवडा आहे आमच्याकडे, पोरीत नाही तर काय बघायचे पोरी.
आपल्याला आहे ना काही नको, फक्त रुपया नारळ दिला ना तरी लय झालं बघा.
हा, बर. हा, असं का? रुपया नारळ द्यायचं फक्त.
हा तरी आपण पोरगी करून घेऊ.
बर, घेऊ करून. हा, बघू ना एखादी भेटली पाहुणे रावण्याकडे कुठं ठेपा घेऊ तुमच्या करता.
हा पण एखादी पोरगी बघा जरा असेल तर. हा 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 लक्ष राहून द्या पण.
हा हा, लक्ष राहू दे ना.
हा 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 येऊ का?
हा हा, या या.
हा हा
बसा.
आ बस बाई.
हो, घ्या चहा, घ्या चहा करायले.
नको बाई मला चहा बी, चहा पिल्यावानीच आहे.
हा.
मी काय म्हणत होते, ते तू म्हणत होते ना तुझ्या नात्यात एक पोरगी आहे, ते पाय ना जरा आपल्या स्वाम्यासाठी तेवढी.
हा. हो. नोकरीवाला म्हणतेत ना, आजकाल मुली शिकलेल्या आता नोकरीवाला म्हणते.
या त्या नोकरीच काय करावं बाई आता.
हो.
अगं पण लागेल आपल्या स्वाम्याला बी नोकरी.
बरोबर.
आणि मी काय म्हणते, आपल्याला कशाचीच अपेक्षा नाही, आपल्याला फक्त रुपये नारळ आणि पोरगी दिली ना तरी लय झालं बघ.
हो. हो. हो.
तेवढं लक्ष राहू दे.
बघ. हो, लक्ष ठेवीन ना, सांगन ना.
हा हा तेवढं बोल, तू सांगाल ना नको म्हणू.
बरं, बोलन बोलन पाहुणे बोलन ना.
हा तेवढं लक्ष करून बोल माझ्यासाठी.
हो, बोलन.
तुला बहीण आहे ना ग?
हा आहे की.
हा बघ ना मग तेवढं लग्नाचं जरा जमत असेल तर,
अहो अक्का, तिचं आताच लग्न जमलंय.
मोडत असेल तर बघ ना.
अहो अक्का, काय बोलताय तुम्ही? बरं चला, मी मोडलं पण असतं ते लग्न, पण ते सोमा भाऊजी आहे का त्यांना नोकरी? तुम्हाला स्वतःचं घर नाही, शेत नाही, कोणत्या भरोशावर पोरगी द्यायची? मी काय सांगू माझ्या आईबापाला?
मी काय म्हणते, एखादी तुझ्या नात्या गोत्यात गावात तिकडं गावाकडं असं एखादी गरीब हरिबीचे का असाय ना बघ ना. लग्नाचा सारा खर्च मी करते, त्यांना रुपयाचा बी खर्च नाही करायचा बघ, सारा खर्च मी करल, पण एखादी पोरगी बघ ना. हा तुझ्या भावासारखा आहे ग, पाय ना त्याचे दोन हाताचे चार हात होतील, तेवढंच तुला पुण्य लागल पाय.
बरं चालतंय, बघते मी.
हा हा पाय तेवढं लक्ष करू ना.
बरं बरं चालतंय, बघते मी.
हा येऊ का?
हा असेल तर सांगते.
काय जेवायला दे.
ए पोरा, अरे थांब, अरे तू असं काय करू राहिला?
हा?
हा
जेवायला दे मला.
बाई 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 बाई, तू दारू पिऊन आला भाई? हा
दारू नाही पेलो.
दारू नाही पिला?
नाही.
अरे तोंडाचं फार भासा भासा वास येऊ राहिला ना. अरे देवा, आता काय करू? हा अरे बाबा, हे काय असं? अरे पहिलेच तर पोरी भेटाय ना, हा नात्या गोत्यात हे कळालं, गावातल्या लोकांना कळालं, लोक काड्या करायला कमी करतात का? हा आणि तू याच दारू पिऊन आला?
काय करू, काय करू सांग ना. हा मी शिकलो, तू आणि काय काय शिकलो व्यवस्थित, मी शिकलो, आता नोकरी नाही लागत, काय करू, काय करू सांग ना. हा 30 वर्ष झालो, कोणी पोरगी देत नाही, काम नाही, मग काय करू? बोला बाबू.
हे पोरा, अरे मी काय म्हणते, हे असं दारू पिल्याने समस्या सुटणार आहे का? अरे मी पाहू राहिले ना पोरगी, याला त्याला सांगतच राहते ना, होईल ना तुझं आज ना उद्या लग्न. आता तू काय लगे म्हातारा झाला का बरं? हा
अगं आहे, मी रस्त्याला चाललो ना, मग अपेक्षा या लोकांना जास्त काही सगळं वाटतं लग्न झालं का, लग्न पोरगी भेटणार, याला पोरगी भेटणार. अगं शिकलो मी, नाही मला लागत आहे नोकरी, नाही लागत आहे, तुम्ही काय करू मला सांग ना. हा अगं आहे सगळे लोक मला जवळपास ना, असं तुम्हाला असं किती बोलत तुला वाटतं की मरून जावं, संपून टाकावं आयुष्य सगळं. मला असं मी पोरग म्हणून जन्माला आलो, चुकलं केव्हाच तुम्हाला लहानपणी मारून टाकत असतं. या लोकांच्या नजर सहन नाही होत मला, या लोकांच्या नजरा सहन होत नाही. शिकलो नाही मी, शिकलो नाही का? हा आता नाही आहे माझ्याकडे शेती आहे, स्वतःच पुण्यासारख्या ठिकाणी नाही आहे फ्लॅट, काय करू मला सांग ना तू. हा काय करू? अगं आहे हे लोक जेव्हा म्हणतात ना, अरे संध्या गावात फिरतो, याचं लग्न होत नाहीये, तर मग मनाला विचार काय वेदना होतात. काय आजपासून मी ठरवलं की मी नुसते दारू पिणार, दुसरं काहीच नाही. सकाळ संध्याकाळ दारू पिणार, फक्त दारू पिणार. तुला सांगतो आजपासून तू मी तुझ्यासाठी काही करू शकत नाही, कारण मी तुझा कोण नाही. मी जेवढं शिकलो, नोकरी लागलो, सगळं पाण्यात. नोकरी नाही मला तर मी जगण्यात अर्थ नाही, लग्न होत नाही, काय होत नाही, फक्त सर मला मी फक्त दारू पिणार आणि दारूतच मार, बस. दारू एक दारू.
अरे
सोड मला, सोड सोड.
अरे पडशील ना बाबा.
मला सोड, मी जातो. मी समजते.